Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
राजेवाडीच्या साखर कारखान्यात संतोष पुजारींची एंट्री झाली आहे. आटपाडीच्या युवा नेत्याला कारखान्याच्या संचालक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. कारखान्याचे चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर एन शेषागिरी राव व मॅनेजिंग डायरेक्टर उदय जाधव यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली आहे. राजेवाडीतील सद्गुरू श्री श्री साखर कारखाना लिमिटेडमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांची कारखान्याच्या संचालकपदी निवड झाली आहे. कारखान्याच्या मुख्य सभागृहात हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. यावेळी कारखान्याचे चेअरमन व managing director N Sheshagiri Rao, co managing director Uday Jadhav आणि संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. साखर कारखान्यात झालेल्या या नव्या निवडीमुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. तर या मोठ्या जबाबदारीनंतर संचालक संतोष पुजारी यांनी कारखान्याच्या विकासासाठी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे असे सांगत शेतकऱ्यांना वेळेत पैसे मिळावेत आणि कारखान्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन योजना राबवल्या जातील असा विश्वास व्यक्त केला आहे.
परवा माझी संचालक म्हणून कारखान्यावर निवड झाली. त्या निवडीचं कारण मला कारखान्यावर माझ्यावर जो विश्वास राव अंकलने ठेवून मला संचालक पदाची जबाबदारी दिली, त्या जबाबदारीत मी सोनं करण्याची माझी इच्छा आहे. ऊस उत्पादक यांचा ऊस वेळेत कसा कारखान्यापर्यंत पोहोचेल याची एक जबाबदारी मी घेईन व वेळेत पैसे शेतकऱ्यांना वेळेत जातील याची एक जबाबदारी घेईन मी. कारखान्याच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्याचा मी प्रयत्न करेन. योग कारखाना कारखान्याची भरभराटी वाढ कशी होईल याचा मी प्रयत्न करेन.
Geo Marathi, ते धडक ते धडक.